jarange patil यांनी निवडणुकीमधून माघार घेतली आहे. Sharad pawar आणि जरांगे पाटील यांच्या सर्व आमदारांना सहा वर्षासाठी मतदानाचा अधिकार काढून घेऊन त्यांची आमदारकी रद्द करून तेथील दुसऱ्या क्रमांकावरील उमेदवार विजय घोषित करण्याचा प्लॅन devendra fadanvis यांनी आखला होता. लोकप्रतिनिधी कायदा the representation of people act nineteen fifty one नुसार शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा मतदानाचा अधिकार सहा वर्षासाठी रद्द करण्यात आला होता. जरांगे पाटलांचे आणि Sharad pawar यांचे सर्वच्या सर्व आमदार अपात्र करण्याचा प्लॅन devendra fadanvis यांनी बनवून ते शांत राहून पुरावे जमा करत होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सुद्धा भूमिका शांततेचीच होती, पण ही शांतता वादळ येण्या अगोदरची होती. अप्रत्यक्ष Sharad pawar यांच्यावर देखील devendra fadanvis यांच्या प्लॅनचा दबाव आला होता. Manoj jarange patil यांची राजकारणात सुरुवात काँग्रेसमधून झाली. ते जालना जिल्ह्याचे युवा काँग्रेस अध्यक्ष होते, पण दोन हजार तीन मध्ये काँग्रेसने जेम्स लेन प्रकरणावर घेतलेल्या भूमिकेमुळे त्यांनी त्या पदाचा राजीनामा दिला. तरी सुद्धा ते समाजकार्यामध्ये सक्रिय होते. त्यांनी दोन हजार अकरा मध्ये शिवबा संघटनेची स्थापना केली आणि तिथून त्यांची मराठा आरक्षणाच्या मागणीची सुरुवात झाली. त्यानंतर त्यांनी दोन हजार बारा आणि दोन हजार तेरा मध्ये जायकवाडीच्या डाव्या कालव्यामधून शेतकऱ्यांना पाणी सोडण्यात यावं यासाठी आंदोलनं केली. त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी छत्रपती संभाजीनगर येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर प्रचंड मोठा मोर्चा काढण्यात आला होता आणि हा मोठा मोर्चा चर्चेचा विषय देखील बनला होता. मुंबईत निघालेल्या मराठा क्रांती मोर्चावेळी जरांगे पाटील यांनी गावागावातील लोकांना एकत्र आणलं आणि त्यांना मुंबईला नेलं. दोन हजार सोळा मध्ये त्यांनी बीडमधील नारायणगडावर पाचशे फुटाचा भगवा ध्वज उभारला होता आणि याच वर्षी कोपर्डी प्रकरणातील आरोपींना कोर्टात घेऊन जाताना मारहाण केली. त्यामुळे जरांगे पाटील आणि त्यांच्या समर्थकाची नावे समोर आली आणि चार जणांना अटक देखील झाली होती. त्यानंतर जरांगे पाटील यांनी त्यांना सोडवण्यासाठी खूप प्रयत्न सुद्धा केला आणि त्यांना सोडवलं देखील, असंच जरांगे पाटील सांगतात. पण मुंबईत झालेल्या मराठा क्रांती मोर्चाचा जोर काही दिवसांमध्ये कमी होत होता, कारण समित्या, अहवाल, शासन निर्णय, कोर्टाचा निकाल यामध्ये दिवस जात होते. पण जरांगे पाटील यांनी या मुद्द्याला ढिल्लं पडू दिलं नाही. त्यांनी दोन हजार एकवीस मध्ये साष्ट पिंपळगाव येथे दिघे आंदोलन केलं आणि त्यांच्या काही मागण्या पूर्ण देखील झाल्या. आणि त्यानंतर त्यांनी दोन हजार एकवीस मध्येच गोरी बंधारी येथे आंदोलन केलं आणि मराठा आरक्षणाच्या आंदोलनात मृत झालेल्या नागरिकांच्या कुटुंबांना शासकीय मदत मिळवून दिली.
त्यानंतर वर्ष आलं दोन हजार तेवीस जानेवारी आणि मराठा आरक्षणाचे उपोषण चालू झाले. तेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आश्वासन दिलं, तुमच्या मागण्या लवकरात लवकर मान्य करू, पण त्यावर काही ऍक्शन घेण्यात आली नाही. नंतर ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये अंबडमध्ये जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला, पण या मोर्चाची देखील शासनाने दखल घेतली नाही. मग एकोणतीस ऑक्टोबर अंतरवली सराटी येथे सुरुवात झाली ती म्हणजे अमरण उपोषणाची. या आंदोलनात प्रचंड मराठा समाजाचा प्रतिसाद भेटत गेला. वेगवेगळ्या जिल्ह्यातून मराठा समाज तिथे एकवटण्यास सुरुवात झाली. महिला, तरुण, वृद्ध असे सर्व लोक तिथे शांततेत आंदोलनाला बसले होते. पण एक सप्टेंबर रोजी अशी घटना घडली की आंदोलनाचं चित्रच बदलून गेलं. एक तारखेला जरांगे पाटील यांची प्रकृती खालावल्यामुळे त्यांना दवाखान्यात घेऊन जाण्यासाठी काही पोलीस तिथे पोहोचले. पण आंदोलकांनी आणि जरांगे समर्थकांनी पोलिसांना सांगितलं, आम्ही त्यांची तपासणी खाजगी रुग्णालयात करू, ते तुमच्यासोबत येणार नाहीत. तरी सुद्धा पोलिसांनी त्यांना घेऊन जाण्यासाठी जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला आणि आंदोलकात आणि पोलिसांमध्ये चकमक झाली. मग पोलिसांनी लाठीचार्ज केला आणि बऱ्याच महिला आंदोलक जखमी झाले. त्यामुळे मराठा समाजाच्या भावना तीव्र झाल्या आणि संपूर्ण महाराष्ट्रातील समाज रस्त्यावर उतरला आणि manoj jarange patil हे नाव संपूर्ण महाराष्ट्राला माहिती झालं. पण काही दिवसापासून जरांगे पाटील यांनी निवडणुकीमधून माघार घेतली आहे, कारण त्यांच्या मागे Sharad pawar होते आणि त्यांच्यावर devendra fadanvis यांनी दबाव कसा टाकला हे आपण समोर लगेच पाहणार आहोत. पण जेव्हा manoj jarange patil हे नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माहीत झालं तेव्हा महाराष्ट्रातील सामान्य जनता सुद्धा जरांगे पाटलांच्या पाठीशी उभे राहिले. एकमेव मराठा समाज नाही तर सर्व जातींचे लोक devendra fadanvis यांचा निषेध करू लागले, कारण ते राज्याचे गृहमंत्री होते आणि त्यांच्या आदेशाशिवाय पोलीस लाठीचार्ज करू शकत नव्हते. सर्व महाराष्ट्रातून फडणवीस यांचा विरोध झाला तेव्हा पोलिसांनी बचावात्मक पद्धतीने लाठीमार केला असं उत्तर त्यांनी दिलं. त्यानंतर Sharad pawar हे अंतरवली सराटीमध्ये गेले, पण त्यांनी मराठा समाजासाठी कोणतीही भूमिका आतापर्यंत घेतली नव्हती. त्यामुळे आंदोलकांनी त्यांच्या विरोधात घोषणाबाजी करायला सुरुवात केली. त्याबरोबर उदयनराजे भोसले, राज ठाकरे असे अनेक मोठमोठे नेते जरांगे यांना भेटून गेले. काही दिवसानंतर स्वतः एकनाथ शिंदे हे भेटीला गेले. त्यांनी उपोषण काही दिवसासाठी मागे घेण्याची विनंती केली, उपोषण सोडवायला लावलं. त्यानंतर काय झालं हे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं. प्रत्येक गावात मोर्चा असेल, प्रत्येक तालुक्यात सभा असेल, त्यानंतर गावागावात साखळी उपोषणाची सुरुवात, गावामध्ये नेत्यांना प्रवेश बंदी, मुंबईमध्ये मोठं आंदोलन, आरक्षण मिळाल्याचा विजय देखील साजरा झाला. पण या सर्व गोष्टी होऊन सुद्धा अजूनपर्यंत जरांगे पाटील शांत का झाले नव्हते?
कारण समोर लोकसभा निवडणुका होत्या आणि सर्वचा सर्व मराठा समाज आपल्याला खरा लढणारा मराठा आला आहे असं समजू लागला. पण याचा फायदा आपल्याला कसा करून घेता येईल यासाठी Sharad pawar यांचं डोकं काम करत होतं. त्यांनी जरांगे पाटील यांना ऑपरेट करायला सुरुवात केली. ओबीसी आणि मराठा समाजात तेढ निर्माण करून मुस्लिम आणि मराठा समाजाला एकत्र आणायला सुरुवात झाली. जे जरांगे पाटील फक्त मराठा आरक्षणासाठी लढत होते ते जरांगे मुस्लिम आरक्षणाच्या गोष्टी करायला लागले. ज्यांचा आतापर्यंत आरक्षणाशी काही संबंध नव्हता ते मुस्लिम लोक अचानक जरांगे पाटील यांच्या मोर्चामध्ये पाणी वाटायला लागले. तरी समाजाच्या लक्षात येत नव्हतं की या पाठीमागे कोण आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये ते मुस्लिम मराठ्यांना त्यांच्यासोबत घेण्यासाठी यशस्वी ठरले आणि मराठवाड्यातून छत्रपती संभाजीनगरची जागा सोडता महायुतीचा सुपडा साफ केला. तरी सुद्धा जरांगे पाटील हे devendra fadanvis यांच्यावर टीका करत राहिले. त्यांनी त्यांच्या ब्राह्मण जातीवर देखील टीका केली, पण फडणवीस हे शांतच होते. भुजबळ यांनी काही वेळेस बोलण्याचा प्रयत्न केला, पण आचारसंहिता लागण्या अगोदर काही दिवसापासून त्यांनी सुद्धा बोलणं बंद केलं होतं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सुद्धा भूमिका शांततेचीच होती, पण ही शांतता वादळ येण्या अगोदरची होती. Sharad pawar आणि जरांगे पाटील यांच्या सर्व आमदारांना सहा वर्षासाठी मतदानाचा अधिकार काढून घेऊन त्यांची आमदारकी रद्द करून तेथील दुसऱ्या क्रमांकावरील उमेदवार विजय घोषित करण्याचा प्लॅन devendra fadanvis यांनी आखला होता. तो प्लॅन काय आहे हे समजून घेण्यासाठी आपल्याला एकोणीसशे सत्याऐंशी सालची मुंबईमधील विल्हेपार्ले येथील पोटनिवडणूक पाहावी लागते, ज्या निवडणुकीमध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा मतदानाचा अधिकार सहा वर्षासाठी रद्द करण्यात आला होता. हीच स्ट्रॅटर्जी वापरून devendra fadanvis शांत राहून जरांगे पाटील यांचा गेम करणार होते. तर काय होती ती स्ट्रॅटर्जी हे पाहूया. गोष्ट एकोणीसशे सत्याऐंशी सालची. डिसेंबर एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये मुंबईमधील विल्हेपार्ले या विधानसभा मतदारसंघामध्ये पोटनिवडणुका होत्या. एका बाजूला काँग्रेसचे नेते प्रभाकर कुट्टे होते, तर दुसरीकडे अपक्ष उमेदवार डॉक्टर रमेश यशवंत प्रभू होते. प्रभू यांना बाळासाहेब ठाकरे यांचे समर्थन मिळालं होतं. बाळासाहेब ठाकरे स्वतः रमेश प्रभू यांचा प्रचार करण्यासाठी जात होते. या निवडणुकीसाठी तेरा डिसेंबर एकोणीसशे सत्याऐंशी रोजी मतदान झालं आणि दुसऱ्या दिवशीच निकाल लागला. यात काँग्रेसचे नेते प्रभाकर कुट्टे यांना रमेश प्रभू यांनी पराभूत केलं. पोटनिवडणुकीत पराभूत झालेल्या काँग्रेसचे नेते प्रभाकर कुट्टे यांनी कोर्टामध्ये धाव घेतली. प्रक्षेपक भाषण करून डॉक्टर रमेश प्रभू निवडणूक जिंकले असा त्यांनी आरोप केला. त्या संबंधित त्यांनी भाषणाचे पुरावे कोर्टाच्या हवाली केले.
सात एप्रिल एकोणीसशे एकोणनव्वद रोजी मुंबई उच्च न्यायालयाने रमेश प्रभू आणि बाळासाहेब ठाकरे यांना दोषी ठरवलं. तसंच विल्हेपार्ले पोटनिवडणुकीचा निकाल रद्द केला. लोकप्रतिनिधी कायदा the representation of people act nineteen fifty one नुसार निवडणुकीत भ्रष्ट पद्धतीचा वापर केल्याचा आरोप त्यांच्यावर निश्चित करण्यात आला. मुंबई उच्च न्यायालयाच्या निकालाला आव्हान देणारी याचिका प्रभू यांनी सुप्रीम कोर्टात दाखल केली. पण अकरा डिसेंबर एकोणीसशे पंच्याण्णव ला सर्वोच्च न्यायालयाने त्यांची याचिका फेटाळली आणि मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय अंतिम राखला. या प्रकरणावर निकाल देताना सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती जगदीश सरन वर्मा यांनी डॉक्टर प्रभू आणि बाळासाहेब ठाकरे यांची एकोणतीस नोव्हेंबर, नऊ डिसेंबर आणि दहा डिसेंबर रोजीची भाषणे तपासली. त्यात एका सभेत बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते, आम्ही हिंदूंच्या रक्षणासाठी निवडणूक लढत आहोत, आम्हाला मुस्लिम मताची पर्वा नाही, हा देश हिंदूचा आहे आणि त्यांचाच राहणार. या भाषणावरून दोघांनी भ्रष्ट पद्धतीचा वापर केल्याचा आरोप सिद्ध झाल्याचं कोर्टाने सांगितलं. अशा प्रकरणात काय शिक्षा द्यावी यासाठी राष्ट्रपती यांची शिफारस घ्यावी लागते, कारण मतदार यादीत बदल करण्याचे अधिकार केवळ राष्ट्रपती यांनाच देण्यात आले आहे, अशी माहिती कायदेतज्ञ आणि हैदराबाद कायदा विद्यापीठाचे कुलगुरू फैजान मुस्तफा यांनी बोलताना दिली. ते म्हणाले, या प्रकरणात काय निर्णय घ्यावा यासाठी राष्ट्रपती यांनी निवडणूक आयोगाचा सल्ला मागितला होता. निवडणूक आयोगाने डॉक्टर रमेश प्रभू आणि त्यांच्यासोबत बाळासाहेब ठाकरे यांच्यावर ही कारवाई केली होती. त्यामुळे मग एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार एक पर्यंत बाळासाहेब ठाकरे यांचा मतदानाचा अधिकार काढून घेण्यात आला होता. गोरेगावमधील शिवसेना नेते सुभाष देसाई यांच्या विरोधात कामगार नेते शरदराव यांनी सुद्धा अशीच केस दाखल केली होती. सुभाष देसाई यांना सुद्धा कोर्टाने सहा वर्षाची मतदान बंदीची शिक्षा दिली होती. या सर्व गोष्टीच्या आधारावर जरांगे पाटलांचे आणि Sharad pawar यांचे सर्वच्या सर्व आमदार अपात्र करण्याचा प्लॅन devendra fadanvis यांनी बनवून ते शांत राहून पुरावे जमा करत होते. आणि अगदी त्यांच्या प्लॅननुसार जरांगे पाटील आचारसंहिता लागली तरी सुद्धा जातीवर भाष्य करत मतदार त्यांच्याकडे खेचण्याचा प्रयत्न करत होते. त्यांनी त्यांचे उमेदवार देखील जाहीर केले, पण या सर्व प्लॅन बाबत Sharad pawar यांना कल्पना होती. Sharad pawar यांनी जरांगे पाटलांना उमेदवारी जाहीर केल्याच्या रात्री आपले सर्वच्या सर्व उमेदवार अपात्र होऊ शकतात, त्यामुळे तुम्ही माघार घ्या आणि फडणवीस यांच्या प्लॅन विषयी सांगितलं. अप्रत्यक्ष Sharad pawar यांच्यावर देखील devendra fadanvis यांच्या प्लॅनचा दबाव आला होता, त्यामुळे जरांगे पाटील यांना माघार घ्यायला लावली. आणि यामध्ये पवार यांचा दुसरा स्वार्थ देखील होता, तो म्हणजे दलित, मुस्लिम आणि मराठा यांची मोठ बांधण्यात जरांगे पाटील हे यशस्वी ठरताना दिसत होते आणि सर्व वोट बँक राष्ट्रवादी आणि काँग्रेसची होती, याचा चेहरा जरांगे पाटील हे बनताना दिसत होते.
पवार कुटुंबाला बायपास करून जरांगे पाटील हे राजकारणात भक्कम अस्तित्व निर्माण करू शकत होते, पण हे सर्व भाजपपेक्षा पवार यांनाच न परवडणार होतं. त्यामुळे पाटलांना माघार घेऊन त्यांना समाजात मागे खेचण्याचा प्रयत्न करण्यात आला. जरांगे पाटील यांनी ज्यांना पाठिंबा दिला आणि ते निवडून देखील आले, तरी सुद्धा त्यांच्यावर अपात्रतेची टांगती तलवार अजून सुद्धा तशीच आहे.